जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये मंगळवारी झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश आणि जगाला हादरवून सोडलंय. या हल्ल्यात सव्वीस ते अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले. हा हल्ला गेल्या दोन दशकातील सर्वात मोठ्या हल्ल्यांपैकी एक मानला जातोय. या हल्ल्याला जागतिक समुदायाने कशी प्रतिक्रिया दिली आहे आणि यावर भारताची पुढील रणनीती कशी असणार आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. या हल्ल्याचा जागतिक स्तरावर तीव्र निषेध झालाय. संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस यांनी या हल्ल्याला अमानवीय संबोधत भारताला पूर्ण पाठिंबा जाहीर केलाय. त्याचबरोबर अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी वान्स, जे सध्या आता भारत भेटीवर आहेत, यांनी या झालेल्या हल्ल्याला भ्याड आणि क्रूर म्हटलंय. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी फोनवर चर्चा करून अमेरिकेचा पूर्ण पाठिंबा व्यक्त केलाय. याशिवाय रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन, युरोपियन युनियन आणि नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनीही हल्ल्याचा निषेध करत भारत बरोबर एकजुटीने उभे असल्याचं म्हटलंय. विशेष म्हणजे या हल्ल्यासाठी ज्या देशाला जबाबदार मानलं जात आहे त्या पाकिस्तानने चक्क हल्ल्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. परंतु भारताने यावर तीव्र आक्षेप घेत पाकिस्तानच्या लष्करी प्रमुखांनी भारत विरुद्ध जे काही अलीकडे उत्तेजक वक्तव्य केले होते त्यांना जबाबदार ठरवले. चीननेही या हल्ल्याने धक्का बसल्याचं म्हटलंय, परंतु ठोस पाठिंबा अजूनही जाहीर केला नाहीये. परंतु भारत सरकारने या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देण्याची तयारी दर्शवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला सौदी अरेबिया दौरा अर्धवट सोडून दिल्लीत परतताच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि परराष्ट्रीय मंत्री एस जयशंकर यांच्यासोबत उच्चस्तरीय महत्वाची बैठक घेतली. त्याचबरोबर दुसरीकडे गृहमंत्री अमित शाह यांनी श्रीनगरला भेट देऊन सुरक्षा यंत्रणांशी चर्चा केली. त्यांनी ट्विटरवर लिहिलंय की या हल्ल्याचे दोषी सुटणार नाही, असं स्पष्ट शब्दात अमित शाह यांनी पोस्ट केलंय. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सुरक्षा दलांनी मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम हाती घेतली. बुधवारी बारामुल्ला येथील उरी सेक्टरमध्ये घुसखोरीचा प्रयत्न करणाऱ्या दोन दहशतवाद्यांना ठार करण्यात आलंय. राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच एन I A ने देखील पहलगाम येथे तपासात सहभागी झाली आहे. सुरक्षा यंत्रणांनी तीन संशयित दहशतवाद्यांची स्केचेस जारी केलेत, ज्यांचे नाव आसिफ फौजी, सुलेमान शाह आणि अबू तल्हा असे आहे. शेवटी काय तर या हल्ल्याने काश्मीरमधील शांतता भंग झाली. भारत सरकारने दहशतवाद्यांना कठोर शिक्षा करण्याचे आश्वासन दिलेत, तर जागतिक समुदायाने भारताला पाठिंबा दर्शवलाय. प्रश्न असा आहे की यानंतर भारत पाकिस्तान संबंध कशी वळण घेतील आणि काश्मीर पुन्हा एकदा शांततेचा श्वास घेऊ शकेल का? अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत रहा prime time Maharashtra. धन्यवाद.